आजचं युग हे महिलांच्या कर्तृत्वाचं युग आहे. अंतराळापासून ते कॉर्पोरेट जगतापर्यंत महिलांनी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रगती केली आणि आता क्रिकेटचं मैदानही त्याला अपवाद उरलेलं नाही. याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी ऋषिकेश, तुम्ही पाहता Tarun Bharat Kolhapur. बी सी सी आयने दोन हजार आठमध्ये पुरुष क्रिकेट संघासाठी I P L सुरू केलं. तेव्हापासून भारतीय क्रिकेटचं स्वरूपच पालटले. पण महिला क्रिकेटला अशीच ओळख मिळवून देण्यासाठी दोन हजार तेवीस उजाडलं. ज्या विश्वासानं WPL म्हणजेच वुमेन्स प्रीमियर लीगची सुरुवात झाली, त्याने अवघ्या चार वर्षातच दाखवून दिलं की महिलांचं क्रिकेट आता पुरुषांपेक्षा कमी नाही. गेल्या चार हंगामांचा इतिहास पाहिला तर Mumbai Indians आणि RCB या दोन संघांनी क्रिकेट चाहत्यांच्या मनावर राज्य केले. Harmanpreet Kaur च्या नेतृत्वाखाली मुंबई इंडियन्सने दोन हजार तेवीस आणि दोन हजार पंचवीसमध्ये विजेतेपद मिळवले. पण खऱ्या अर्थानं चर्चा झाली ती रॉयल चॅलेंजर्स बेंगळूर म्हणजेच आर सी बीच्या संघाची. पुरुषांच्या RCB संघाला जे विजेतेपद मिळवण्यासाठी अठरा वर्षे वाट पाहावी लागली, तोच दुष्काळ महिला संघाने अवघ्या चार वर्षात संपवला. स्मृती मानधनाच्या नेतृत्वाखाली आर सी बीने दोन हजार चोवीस आणि कालचाच पाच फेब्रुवारीला झालेला हंगामही जिंकून कप आपलाच असल्याची मोहर त्याच्यावर उमटवली. WPL दोन हजार सव्वीसच्या अंतिम सामन्यात डी सी म्हणजेच दिल्ली कॅपिटल्सने डोंगरा एवढं दोनशे तीन धावांचं आव्हान उभं केलं होतं. पण कर्णधार Smriti Mandhana वेगळ्याच मूडमध्ये होती. तिने एक्क्याऐंशी धावांची झंझावाती खेळी केली आणि शेवटच्या षटकात दोन चेंडू राखून आर सी बीने हे ऐतिहासिक आव्हान पूर्ण केले. पण या चार वर्षांच्या प्रवासात एक असा संघ आहे ज्याची जिद्द वाखाणण्याजोगी आहे, तो म्हणजे Delhi Capitals. दोन हजार तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस अशा चारही हंगामात दिल्लीचा संघ फायनलपर्यंत पोहोचला, पण प्रत्येक वेळी त्यांना उपविजेते पदावरच समाधान मानावं लागले. सलग चार वेळा फायनल खेळणे हे त्यांच्या खेळातील जिद्दीचं प्रतीक आहे, पण विजयाने त्यांना प्रत्येक वेळी हुलकावणी दिली आहे. Mumbai Indians आणि आर सी बीने विजेतेपद तर मिळवलंच आहे, पण दिल्ली कॅपिटल्सच्या प्रयत्नांबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी Tarun Bharat कोल्हापूरच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.